प्रमोद सस्ते, प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे पुनश्च मनस्पूर्वक स्वागत. राज्यामध्ये नगरपालिका निवडणुकांचा उद्या जे काल त्यांनी प्रभाग रचनेसाठी सूचना काढलेली आहे आणि ऑलरेडी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सहकारी संस्थांच्या निवडणुका चालू आहेत, त्यापैकी माळेगाव सहकारी साखर कारखाना याची निवडणूक उद्यापासून लागण्याची शक्यता आहे. आणि त्याच माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे सभासद हे फलटण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहेत. फलटण तालुक्यातलं सर्वसामान्यांचं नेतृत्व, शेतकऱ्यांसाठी झटणारं नेतृत्व आज आपल्यासोबत आहेत प्रजागट प्रमुख श्री प्रदीप झणझणे. नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपल्या प्रगतीचळवळ युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी काल परवा श्री चंद्रांना यांची एक मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये त्यांचं नेमकं दृष्टिकोन काय आहे सहकाराबाबतचा तो मी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. मला वाटतं आपण गेले कित्येक वर्ष शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करताय. काय सांगाल सहकार क्षेत्रामध्ये आता ही जी माळेगावची निवडणूक आहे त्याचे खूप मोठ्या प्रमाणात फलटण तालुक्यामध्ये सभासद आहेत. प्रजागट प्रमुख म्हणून तुम्ही काय सांगाल, तुमची काय भूमिका आहे?
तुम्ही जे बारामती तालुक्यातील जे सहकार महर्षी म्हणून ओळखले जाणारे चंद्रराव अण्णा तावरे यांची जी मुलाखत घेतली ते एक तुमचा चॅनलचा प्रेक्षक म्हणून मला खूप आवडले. खूप मोठ्या व्यक्तीचा मोठा अनुभव असलेल्या व्यक्तीचा तुम्ही ही मुलाखत घेतली, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि तुम्ही छानपैकी तिथे तुमचे विचार मांडले, त्यांचे विचार आम्हाला सगळ्यांना ऐकवले आणि आम्हालाही प्रगल्भ केलं. तर माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागते. फलटण तालुक्यातले काही ऊस उत्पादक तिथे शेतकरी सभासद आहेत. तर त्या शेतकऱ्यांनी, माझं असं मत आहे, त्यांनी चंद्रराव अण्णा तावरे यांच्या पॅनेलला जिंकून दिलं पाहिजे, त्यांच्या पॅनेलला मतदान केलं पाहिजे. का केलं पाहिजे? तर त्यांनी आतापर्यंत उच्चांकी दर दिलेला आहे आणि उच्चांकी दर दिलेला आहे म्हणजे त्याचा फायदा कोणाला होणार आहे? शेतकऱ्यांनाच होणार आहे, त्यांनाच होणार आहे. आणि ऑपोजिट जो पॅनेल आहे तिकडे अजितदादा पवारांचा पॅनेल आहे. पण चंद्रराव अण्णा तावरे हे जे आहेत ते सहकार महर्षी म्हणून ओळखले जातात. सहकारातून ते कारखान्याकडे बघतात, व्यवसायातून नाही. तर शेतकऱ्यांनी याचा विचार केला पाहिजे की ह्याच्यामुळे आपल्याला फायदा होणार आहे. आणि इतर सुद्धा आपल्या इथं खाजगी इतर कारखाने आहेत, सहकारी आहे, या कारखान्याहून सुद्धा आपल्या इथे चार कारखाने आहेत. या कार
तुमचा मुद्दा रास्त आहे दादा. म्हणजे चंद्रांनी हे स्पष्ट केलं की राज्यामध्ये पन्नास टक्के सहकारी आणि पन्नास टक्के खाजगी अशा पद्धतीचं वर्गीकरण झालेलं आहे.
हो.
खाजगी सहकारी खाजगी साखर कारखाने आणि सहकारी साखर कारखाने यांच्यामध्ये एक दर देण्यामध्ये स्पर्धा जी दिसते, म्हणजे स्पर्धा ही दर देण्यामध्ये नसून कमीत कमी दर देण्यासाठी खाजगी साखर साखर कारखान्यांना जास्तीत जास्त प्रयत्न करावे लागतात.
हो. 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 हो.
आणि या विरोधात पूर्ण महाराष्ट्रातील एकमेव सहकारी साखर कारखाना माळेगावचा जो आहे तो उच्चांकी दर देतो. त्यामुळे खाजगी कार सहकारी साखर कारखाने जे आहेत त्यांना तो दर देण्यासाठी शेतकरी आग्रही दिसतात.
हो.
आणि तेच स्पष्ट भूमिका म्हणजे आज राज्याचे जे
नाही, इथं आहे ना, माझं म्हणणं काय आहे, चार कारखाने जे आहेत इथं सुद्धा इथल्या जर माळेगावच्या कारखान्याची निवडणूक चंद्रराव अण्णा तावरे हे जिंकतायत तर ते चांगला दर देतील आणि ते चांगला दर दिल्यामुळे फलटण तालुका शेजारीच आहे बारामती तालुक्याच्या, फलटण तालुक्यामध्ये चार कारखाने आहेत.
फलटण तालुक्यामध्ये
या चार कारखान्यांना सुद्धा माळेगाव कारखान्याच्या मागोमाग दर द्यावे लागतात आणि हे केल्या हे झाल्यामुळे काय होतं, शेतकऱ्यांचा फायदा होतो. मग हे मी शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी सांगतोय, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी शेतकरी आहे आणि फलटण तालुक्यातील शेतकऱ्यांना माझं नम्रपूर्वक आवाहन आहे, चुकू नका, आपलं एक एक मतदान, सगळं मतदान चंद्रराव अण्णा तावरे यांच्या पॅनेलला झालं पाहिजे. अजितदादा काय माझे शत्रू नाही, परंतु सर्वांच्या हितासाठी, शेतकरी हितासाठी आणि सहकार वाचण्यासाठी महत्वाचं म्हणजे दर चांगले मिळण्यासाठी ऊसाला चंद्रराव अण्णा तावरे यांना यांच्या पॅनेलला मतदान झालं पाहिजे. अशी माझी सर्व शेतकरी सभासदांना, फलटण तालुक्यातल्या सर्व शेतकरी सभासदांना नम्रपूर्वक विनंती.
सरकारी साखर कारखान्यातनं किंवा खाजगी साखर कारखान्याच्या माध्यमातून अर्थार्जन जे आहे त्याच्यावरतीच राजकारण केलं जातं आणि हा तुमच्या आमच्या अगदी म्हणजे अतिशय नाडीचा प्रश्न म्हणतो आपण, बरोबर ना?
हो. हम्म.
एक नाडी जी आहे पूर्ण अर्थकारणाची, राजकारणाची नाडी हे साखर उद्योग आहे.
हो. बरोबर.
मग अशा प्रसंगी अजित पवार यांनी माळेगाव कारखान्यामध्ये लक्ष घालण्याचं कारण हे अर्थकारण सांगितलं जात आहे किंवा त्यांचं जे अर्थकारण आहे पूर्ण साखर कारखाना उद्योगावरती अवलंबून आहे.
हम्म.
आणि अशा प्रसंगी आपण बघतो की सत्तेचा उपयोग, प्रशासनाचा उपयोग, अगदी चंद्रअण्णांनी सुद्धा एक भीती व्यक्त केली की सत्तेचा उपयोग करून पाठीमागच्या वेळेस त्यांनी प्रशासनाला हाताशी धरून काही चुकीच्या गोष्टी केल्या आणि त्यामुळे त्यांच्याकडे ती सत्ता गेली, बरोबर ना? असा काही अनुभव तुमच्या बाबतीत आहे का?
नाही, अनुभव नाही तर मला त्याच्याबद्दल नाही काय बोलायचं. महत्वाचं म्हणजे काय, मी फायद्याचं बोलू शकतो, लोकांच्या, शेतकऱ्यांच्या, जनतेच्या फायद्याचा विषय मी बोलू शकतो आणि जे चुकीचं होतंय त्याच्याबद्दलही मी बोलू शकतो. तर इथं काय केलं पाहिजे, आता आपल्याला सरळ दिसतंय ना, अजितदादांचे कारखाने इतर कारखाने आहेत, खाजगीकरणाकडे त्यांचं नाही का, इथं का जर चंद्रराव अण्णांच्या ताब्यात गेला तर दर त्यांच्याही कारखान्याला जास्त दर द्यावा लागतो. महत्वाची मेक तिथं आहे की त्यांच्या कारखान्यांना जास्त दर मग त्यांच्याप्रमाणे द्यावा लागतो. मग चंद्रराव अण्णा देत आहेत तर अजितदादा का नाहीत, हे एक कॉम्पिटिशन आहे तिथं, कम्पॅरिझन केलं जातं तिथं.
कम्पॅरिझन केलं जातं.
ही सगळ्यात मोठं दुखणं आहे ती हे दुखणं आहे ह्याच्यामध्ये आणखी
मग हे एका कारखान्यासाठी नसून पूर्ण महाराष्ट्रासाठी हा एक समीकरण लागू आहे,
अगदी म्हणू शकता तुम्ही. आणि इथं विधानसभेसारखं एक स्वरूप आलेलं आहे आता बारामती तालुक्यात जर तुम्ही बघितलं, विधानसभेसारखं त्या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीला एक विधानसभेसारखं स्वरूप आलेलं आहे.
एक महत्व प्राप्त झालेलं आहे.
हा, आणि त्याच्यामुळं बारामती तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि शेतकऱ्यांनी व्यक्ती नाही बघितला पाहिजे.
कोण कसं आहे, म्हणजे अजितदादा असतील, कोण असेल, कारखाना कोण कसं चालवणार आहे, दर कोण आपल्याला चांगला देणार आहे, ह्याच्याकडं बघितलं पाहिजे.
बघितलं पाहिजे. अतिशय चांगला संदेश तुम्ही देताय स- शेतकऱ्यांच्या, ऊस उत्पादक शेतकरी, सर्वसामान्य शेतकरी, प्रजागट प्रमुख म्हणून जी तुमची भूमिका आहे तुम्ही या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. आपल्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व दर्शक, अगदी तो व्हिडिओ माझा जवळजवळ हजारो लोकांनी पाहिलेला आहे आणि तुमचा हा जो संदेश आहे तो आपण प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या माध्यमातून हजारो लोकांपर्यंत पोहोचवलोय. आपल्या चॅनलला आपण वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.